नमस्कार, मी लक्ष्मण केवटे. आज 1 जून 1948 नगर पुणेवर बॉम्बे स्टेट ट्रान्सपोर्टची राष्ट्रीयकृत बस सेवा सुरू होते. तिचा पहिला कंडक्टर म्हणून मला अभिमान वाटतो.
1 जून 1948 रोजी पुणे नगर मार्गावर बॉम्बे स्टेट ट्रान्सपोर्टची पहिली बस धावली. निळ्या चंदेरी रंगाच्या अवघ्या 36 बेडफोर्ड बसेसह सेवेचा शुभारंभ झाला. इंग्लंडमधून आयात केलेल्या बेडफोर्ड चॅसिसवर भारतात बॉडी बिल्ड करून काथ्याची आसनं आणि ताडपत्री खिडक्यांसह 30 आसनांची ही बस पेट्रोलवर धावत असे. त्याकाळी पुण्यातील शंकरशेठ रोडवरील छोट्या बसस्थानकातून ही गाडी सुटत असे आणि नगरपर्यंतचे भाडे फक्त 50 पैसे होते. पुणे नगर पुणे अशी पहिली फेरी महाराष्ट्राच्या सार्वजनिक वाहतुकीच्या इतिहासात नवा अध्याय ठरला. आज लाखो प्रवाशांना नेणारी एसटी त्या निळ्या चंदेरी पहिल्या प्रवासाचा वारसा पुढे नेत आहे.